नमस्कार मंडळी, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आता आपण अ, पोहोचलो बंकलगी या गावामध्ये. बंकलगी गावामध्ये आश्रितांना इथे आणलेलं आहे, आधार सेंटर इथे चालू केलेलं आहे, नि- निर्वासितांना इथे आणण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपले अ, शिवसेना शिंदे गटाचे नेते आज इथे भेट देण्यासाठी आलेत. आप- आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये पुराने अक्षरशः थैमान घालून सोडलेलं आहे आणि त्याची ब- मदत म्हणून इथे इथे अ, सर्वेक्षण दौरे करत आले आहेत. त्यांच्याशी बोलूया. ना ना न- नमस्कार, एन जी टी व्ही मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इकडे येण्याचं तुम्ही आता तर महाराष्ट्रभर दौरे चालू आहेत तुमचे, तुम्हाला तिथे आणि इथे काय फरक जाणवला?
खरं तर महाराष्ट्रभर नाही तर देशभर या आसमानी संकट ना भूतो ना भविष्य असं आलेलं आहे आणि ही निसर्गाची अवकृपा या संकटाला सामोरं जाण्यासाठी प्रथमतः मी खरं तर पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की बळ देऊ दे या सर्व जनतेला, मायबाप जनतेला. आणि गेली पंधरा दिवस झालं अधिकच्या पावसामुळं, पर्जन्यमानामुळं, अतिवृष्टीमुळं प्रत्येक ओढे नाले नदी त्या ठिकाणी पुराचं थैमान घातलेलं आहे आणि या पुराच्या थैमानामध्ये अचानक आलेल्या संकटामध्ये अनेक शेतकऱ्यांचं, नागरिकांचं आणि गावांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक गावाच्या गावं आणि शेतीच्या शेती आणि पिकाच्या पिकं पाण्याच्या खाली गेलेली आहेत. अनेक पशुधन आणि मनुष्यहानी देखील त्या मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सीना नदीचा काठ या भागच्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. कोळगाव धरणापासून ते आज कर्नाटक बाउंड्रीपर्यंत या नदीकाठची शेकडो गावं पाण्याखाली गेलेली आहेत आणि जमिनी देखील वाहून गेलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात पशुधन झाले. ही वस्तुस्थिती आहे. हे नुकसान त्या ठिकाणी भरून निघण्यासारखं नाहीये. यातून उभारी घ्यायला या शेतकऱ्याला, नागरिकाला पुढची दोन तीन वर्ष जाणार आहे. नक्कीच शासन देखील संवेदनशील आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, अजितदादा असतील आणि सर्वच या शासनातील मंत्री आणि सर्वच लोकप्रतिनिधी असतील, आज पर प्रत्येक जण त्या ठिकाणी रस्त्यावर आणि ग्राउंडवरती उतरून काम करताना आणि लोकांना दिलासा देताना, मदत करताना आपल्याला दिसून येतात. स्वतः एकनाथजी शिंदे साहेब महा या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर परवाच येऊन गेले. त्यांनी शेकडो ट्रक त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी येत असताना, लोकांच्या भेटीला जात असताना, लोकांची दुःखाची विचारपूस आणि पाहणी करत असताना आपण लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील झालं पाहिजे म्हणून शेकडो ट्रक त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू कोरडा शिधा घेऊन आले. आणि मला वाटतं त्याचबरोबर त्यांच्याबरोबर राज्याचे परिवार मंत्री सरनाईक साहेब होते, आरोग्यमंत्री आंबेडकर साहेब होते. त्याच आदल्या दिवशी योगेश दादा कदम साहेब माननीय नामदार त्यांचा दौरा करमाळा, मोहोळ, माढा झाला. त्याही बरोबर आपण पाहणी केला आणि लोक प्रशासनाला आदेश दिले, लोकांना मदत कार्य त्या ठिकाणी पोहोचवलं. दुसऱ्या दिवशी आपण भरत शेठ गोगावले साहेब देखील नामदार त्या ठिकाणी होते, संजयजी शिरसाट साहेब आणि devendra fadnavis साहेब, अजितदादा हे सर्वच मंत्री गण आणि पालकमंत्री या सर्वच नेते मंडळी त्या ठिकाणी या सोलापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामधील झालेल्या मराठवाड्यामधील झालेल्या नुकसानीसाठी गांभीर्याने संवेदनशील आहेत. म्हणून आज आमचा पदाधिकारी कार्यकर्ता हा त्या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये फिरतोय. आज देखील आम्ही डोणगाव असेल, सोरेगाव असेल, त्या ठिकाणी नंदूर असेल, आत्ताच मंद्रूप असेल, होंबुर्गी असेल, या गावामध्ये त्या ठिकाणी कोरड्या शिधाचं किट वाटप केलं. आणि त्याचबरोबर आमचे अल्पसंख्याकचे नेते, आमच्या शिवसेना पक्षाचे रज्जाक मालक यांनी या ठिकाणी बनकलगी या ठिकाणी जे आहेरेवाडी आहे आणि सोरगाव संजय संगेवाड या ठिकाणची पाण्याखाली गेलेली जी गावं आहेत या ठिकाणची लोक या ठिकाणी विस्थापित करून या शाळेवरती आश्रयास आलेले आहेत.
संजय
त्यांच्यासाठी त्या ठिकाणी अन्नधान्य असेल आणि त्यांना लागलेलं जीवनावश्यक वस्तू या मोठ्या प्रमाणात आणून त्या ठिकाणी लोकांना मदत करण्यासाठी त्यांनी बोलवलेलं होतं. ते दिल्या गेल्या म्हणून त्या ठिकाणी या निमित्तानं या ठिकाणी येण्याचा योग सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी आला.